2014मध्ये तात्कालीन मुख्याधिकारी यांनी भुयारी गटारच्या ठेकेदाराला कार्यारंभ आदेश दिला होता, परंतु ती योजना 2013मध्ये बंद पडलेली होती. ती योजना बंद पडलेली असल्यामुळे आणि ठेकेदारांनी वारंवार मागणी केली होती, त्या दरम्यान त्या ठेकेदारांनी 10 कोटीचे काम केलेले होते आणि म्हणून तो विविध न्यायालयात गेला, तो सुप्रीम कोर्टात गेला. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला का ठेकेदाराला पैसे देण्यात यावे, परंतु करोनाचा कार्यकाल असल्यामुळे महाराष्ट्र शासन पैसे देऊ शकले नाही. त्यांनी आणखी सुप्रीम कोर्टात अवमान झाला म्हणून पुन्हा कोर्टामध्ये गेला. कोर्टाने सांगितलं 3 महिन्याच्या आत सदर ठेकेदाराला पैसे देण्यात यावे. तर ते पैसे देण्याकरता महाराष्ट्र शासनाने सेपरेट एक GR काढला आहे, तो 2 पानाचा GR आहे, तो आम्ही पत्रकारांना दाखवलेला आहे, त्या पत्रकारांनी त्याचा अभ्यास केलेला आहे. तर असे हे मुख्याधिकारी दोषी होते. ह्या दोषी मुख्याधिकाऱ्यांवर कारवाई होण्याकरता आम्ही मंत्रालयात वारंवार पाठपुरावा केला, माहितीच्या अधिकारात पण माहिती मागितली. त्यांना मराठी समजत नसेल सक्षम अधिकाऱ्यांना, म्हणून आम्ही त्यांना इंग्रजीत 8 स्मरणपत्र दिले, परंतु कोणत्याही पद्धतीची कारवाई झाली नाही. म्हणून आम्ही न्यायालयात गेलो. न्यायालयात पण ते मुख्याधिकारी दोषी ठरले होते. तर न्यायालयात आम्हाला पुन्हा दाखल करण्याची ती परवानगी मिळाली आहे. अद्याप पावेतही त्या ठेकेदारावर कारवाई झालेली नाही आणि मंत्रालयातली जे बडे अधिकारी आहेत ते बडे अधिकारी ह्या मुख्याधिकाऱ्यांना सांभाळत आहे. यांच्या चौकशीचे काय झालं हे तसं वास्तविक त्या बडे अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना प्रेस नोट काय कारवाई केली हे सांगितलं पाहिजे, परंतु त्या मंत्रालयात कमालीची गोपनीयता सांभाळली जाते, म्हणून मग त्यांना कोणाचा आशीर्वाद आहे हे समजत नाही. आणि अशा ह्या राष्ट्रीय संपत्तीचा अपव्यय करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. कारण आम्ही त्यांना सुरुवातीपासून 2014पासून सांगत होतो का ही योजना बंद पडलेली आहे, हे काम बेकायदेशीर पद्धतीने चालू आहे, तरी संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला कोणत्याही पद्धतीची दाद दिली नाही.